पहा न्यूज। पेट रोड शिवजन्मोत्सव महिला पदाधिकाऱ्यांच्या वतीनं पंचवटी पोलीस स्टेशन येथे निवेदन रोड सार्वजनिक शिवजन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत असून एकोणावीस फेब्रुवारीला शिवजन्मोत्सव हा संपूर्ण महाराष्ट्रभर उत्साहात साजरा करण्यात येत असून सामाजिक राजकीय आणि लोकवर्गणीतून हा सार्वजनिक उत्सव साजरा करण्यात येतोय यंदा देखील पेठरोड शिवजन्मोत्सव हा उघडे बंधू फ्रेंड सर्कल नाशिक शहरच्या वतीनं मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार आहे यावेळी मंडळाचे अध्यक्ष योगेश वाघमारे कार्याध्यक्ष अभिषेक बंटी दराडे खजिनदार विकी थोरात सरचिटणीस अंकुश भोसले आणि मंडळाचे मार्गदर्शक सागर विठ्ठलराव साथव हे परिसरात शिवजन्मोत्सवाची वर्गणी घेण्यासाठी गेले असता परिसरातील रहिवासी सागर पगारे यांनी उघडे बंधू फ्रेंड सर्कलचे सागर जाधव यांच्यावर शिवजयंतीच्या वर्गणीतून आपण खंडणी गोळा करत आहात अशी तक्रार पंचवटी पोलीस स्टेशन येथे दिली असता राहुलवाडी पेट्रोल पंचवटी नाशिक परिसरातील महिलांनी या खोट्या तक्रारी विरुद्ध संताप व्यक्त करून पंचवटी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांची भेट घेतली असता त्यांनी महिलांना सहकार्य करण्याचं आश्वासन दिलंय अशी प्रतिक्रिया राहुलवाडी येथील शिवजयंती जन्मोत्सव सोहळ्याच्या महिला पदाधिकाऱ्यांनी दिली आहे या प्रसंगी सागर जाधव विमल भोसले मनीषा जाधव पुष्पा अहिरे अंकुश भोसले निलेश त्रिभुवन बंटी दराडे सुमित निकम यांच्यासह परिसरातील महिला युवक मोठ्या संख्येनं उपस्थित होते मी मनिषा मुकेश जाधव पेटरोड पंचवटी नाशिक खंडणी प्रकारचा गुन्हा दाखल केलेला आहे सागरभाऊ जाधव यांच्यावर आज आम्ही पंचवटी पोलीस स्टेशन इथं त्यांच्यासाठी न्याय घ्यायसाठी आलेलो होतो त्यांनी आम्हाला मधुकरकड साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की तुम्ही सागरभाऊ जाधव यांना हजर करा आम्ही त्यांच्याकडून स्टेटमेंट घेऊ आणि त्यांची निर्दोष मुक्तता करू त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचा गुन्हा दाखल होणार नाही असं आम्हाला कड साहेबांनी आश्वासन दिलेलं आहे आणि आम्ही कुठल्याही प्रकारची खंडणी घेतलेली नाही आहे जयंतीसाठी पावती मागितलेली गेलेली अकरा आणि त्यांनी आमच्यावर खंडणीचा गुन्हा खोटा गुन्हा दाखल केलेला आहे त्याचा गुन्हा रद्द झाला पाहिजे व आम्हाला न्याय मिळाला पाहिजे पंचवटी वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड करड़ यांच्याकडे आम्ही अर्जदाराचा अर्जदार प्रस्ताव मांडण्यात आला होता तर तिथे आम्हाला जे आमचे शिवजयंती जन्म उत्सव का, आमचे कार्यकर्ते सागरभाऊ जाधव यांच्यावर काही खोटे आरोप करण्यात आले होते तर आम्हाला वरिष्ठ निरीक्षक पोली मधुकर कड यांनी आम्हाला आव्हान देण्यात आले की का तुमच्यावर झालेला अन्याय हा याचे खोटा असेल पण त्याचा पूर्ण जाशनिश पुरावा करण्यात येईल आणि यामागे ज्या समाजकंटकाचा हात आहे ज्यांनी समाज दोन जातीमध्ये टेंड करण्याचा निर्माण केलेला आहे त्यांच्यावर लवकरात लवकर लोखर कारवाई करण्यात येईल संजय हिरे अर्वाचीन महाराष्ट्र नाशिक